Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बातमी आहे अंबड येथून अफवेमुळे खळबळ, बुलढाणा अर्बन बँक बंद होणार या चर्चेनं अंबड शाखेत पैसे काढण्यासाठी व सोने सोडवण्यासाठी मोठी झुंबड. अंबड शहरात बुलढाणा अर्बन बँक बंद होणार असल्याची अफवा पसरल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. या अपप्रचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आपली जमा रक्कम सुरक्षित राहावी तसेच तारण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी या उद्देशानं मोठ्या संख्येनं खातेदारांनी अंबड येथील बुलढाणा अर्बन बँक शाखेकडे धाव घेतली आहे. बँक बंद होणार असल्याची कोणतीही अधिकृत माहिती नसतानाही सोशल मीडियावर व तोंडी चर्चेतून ही अफवा वेगानं पसरली. त्यामुळे सकाळपासूनच बँकेसमोर पैसे काढण्यासाठी तसेच गोल्ड लोन अंतर्गत ठेवलेले सोने सोडवण्यासाठी नागरिकांची मोठी झुंबड उडाल्याचे चित्र पाहायला मिळाले. अनेक खातेदारांनी एकाच वेळी व्यवहार करण्याचा प्रयत्न केल्यानं बँक परिसरात मोठी गर्दी झाली होती. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील नागरिकांसह ज्येष्ठ नागरिकही या अफवेला बळी पडल्याचं दिसून आले. काही नागरिकांनी बँकेच्या भवितव्याबाबत शंका व्यक्त करत प्रशासनाने तत्काळ स्पष्ट भूमिका मांडावी अशी मागणी केली आहे. बँक मॅनेजर यांची प्रतिक्रिया. या संपूर्ण प्रकारावर बुलढाणा अर्बन बँकेच्या अंबड शाखेचे मॅनेजर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की बुलढाणा अर्बन बँक बंद होणार असल्याची चर्चा पूर्णपणे अफवा आहे. बँक सुरळीतपणे कार्यरत असून खातेदारांची जमा रक्कम व तारण ठेवलेले सोने पूर्णपणे सुरक्षित आहे. आरबीआय किंवा सहकार विभागाकडून बँक बंद करण्याबाबत कोणतीही सूचना प्राप्त झालेली नाही. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये व कोणतीही अधिकृत माहिती असल्याशिवाय घाई गडबडीत निर्णय घेऊ नये. दरम्यान अशा अफवांमुळे अनावश्यक गर्दी व आर्थिक संभ्रम निर्माण होत असून प्रशासन व बँक व्यवस्थापनाने अधिकृत खुलासा करून नागरिकांमधील गैरसमज दूर करणे आवश्यक असल्याचे मत सुज्ञ नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
एक मिनिट. सर, सध्या अफवाची परिस्थिती, अंबड शहरात बुलढाणा अर्बन बंद होणार असल्याची अफवा पसरली आहे, त्यात कितपत सत्य आहे सर?
ही सर्व जी बाब आहे ही सर्व पूर्ण खोटी आहे, जी काही अफवा पसरवलेली आहे. कारण संस्थेच्या एका स्पेसिफिक एरियामध्ये, जे की बीड जिल्ह्यामधील एक वडवणी गाव आहे, त्या गावामध्ये एका विशिष्ट समुदायामध्ये बुलढाणा अर्बन बंद पडणार आहे आणि आपलं सोनं काढून घ्यावं अन्यथा ही सोनं संस्था विक्री करणार आहे आणि बँक पळून जाणार आहे, अशा प्रकारची भीती एका वडवणीच्या गावामध्ये पसरवण्यात आली आणि या वडवणीमध्ये एक टार्गेट केलं गेलं आणि त्या ठिकाणी एक गर्दी प्रचंड सोने सोडवण्याकरता लोकांची गर्दी त्या ठिकाणी जमली. संस्थेच्या ठेवी काढणाऱ्याची गर्दी व्हायला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी सोनं सोडवणाऱ्यांची गर्दी त्या शाखेमध्ये झाली. अशा परिस्थितीमध्ये लोकांना सोशल मीडियावर, यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी असं व्हायरल करण्यात आलं की संस बुलढाणा अर्बन बंद पडणार आहे, आपल्या ठेवी आणि सोनं काढणाऱ्यांची गर्दी त्या ठिकाणी वाढलेली आहे. अशा संभ्रमामध्ये लोकांची अफवा पसरवण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि या अफवेमधून लोकांनी अशा प्रकारची गर्दी काही ठिकाणी शाखेवर करण्यात आली. आज बीड जिल्ह्यामध्ये ज्या शाखेमध्ये ही घटना सुरू झाली होती त्या बीड जिल्ह्यामध्ये पूर्णतः शाखामध्ये कोणत्याही प्रकारची गर्दी आज त्या ठिकाणी नाही आहे. पूर्णपणे सुरळीत व्यवहार त्या ठिकाणी सुरू आहे. अशा पद्धतीमध्ये बीड जिल्हा झाल्यानंतर काही जालना जिल्ह्यामध्ये त्याच्या जवळ शेजारी असल्यामुळे ही वार्ता या ठिकाणी पसरली आणि लोकांमध्ये संभ्रमता निर्माण झाली आणि अशा पद्धतीनं लोक गोल्ड लोन सोडवण्याकरता गर्दी करत आहे. तुम्ही आज तुम्ही जर विचारलं लोकांना तर तुम्हाला लक्षात येईल की लोक गोल्ड लोन सोडवणारे लोक आहेत. आज गोल्ड लोन सोडवण्याची स्पर्धा असल्यामुळे आमच्याच विरोधक लोकांमध्ये समाजामध्ये हा माहिती पसरवतात की लोक आता बघा ना, फायनान्सवाले खालीच बसलेले असतील, अशा प्रकारचे लोक मीडियामध्ये प्रसार करण्याचंही समाज कंटकाविरोधक काम करतात. अशा परिस्थितीमध्ये बुलढाणा अर्बनची स्थिती इतकी भक्कम आहे की संस्थेचं जे काही वाटप आहे हे सुरक्षित कर्जावर आहे आणि सुरक्षित कर्जावर वाटप करताना संस्था इतक्या भक्कम आहे संस्थेची स्थिती आणि या स्थितीमध्ये संस्थेच्या ठेवी सुरक्षित आहेत, कर्ज जे वाटप आहे तेही सुरक्षित आहे. आजही संस्थेकडे इतकी लिक्विडिटी आहे आणि संस्थेच्या असेटही एवढ्या आहेत की संस्थेला कुठेही घाबरण्याचं काम नाही. आणि लोकांना मी विनंती करेल की लोकांनी कुठेही या अफवांना बळी न पडता लोकांना त्याच्या विरोधामध्ये समज द्यावा आणि संस्थेची स्थिती भक्कम आहे असा लोकांनी सिद्ध करावा. आणि आजही मी संस्थेला मी लोकांच्या जर कोणाच्या मनात भ्रम असेल तर संस्था त्यांच्या वस्तू देण्यासही कटिबद्ध आहे आणि संस्थेच्या त्यांच्या ठेवी असतील, त्यांच्या मनात संभ्रम असतील तर तेही ठेवी परत करण्यास संस्था सक्षम आहे, अशी मी सर्वांना विनंती करतो.
त्यांचे जनरल मॅनेजर आहेत,
अ, सर, बँक बंद होणार असल्याबाबत कोणती अधिकृत पत्र किंवा आरबीआय कडून, शासनाकडून काही सूचना आलेल्या आहेत का?
ते सुट्टीवर आहेत. एक अंबडचा रिजनल मॅनेजर आहे, एक आमचे जनरल मॅनेजर आहे.
अशी कोणतीही सूचना शासनाकडून कोणत्याही प्रकारचे कोणत्याही प्रकारचे बंधन कोणत्याही प्रकारचं बंधन किंवा कोणत्याही प्रकारचं सेंट्रल रजिस्ट्रारकडून अशा प्रकारच्या कोणत्याही सूचना नसताना ज्यांनी ही अफवा पसरवण्याचं काम केलेलं आहे त्याच्या विरोधातही संस्था योग्य ते पाऊल उचलणार आहे.
नाही, आपल्याकडे नाही, मी हॉस्पिटल चालू आहे. हे चालू आहे बीडमध्ये वडवणी शाखेत या ना.
अ, सर, मला सांगा, अफवामुळे आज बँकेत किती प्रमाणात गर्दी वाढली, काय सांगाल?
अफवामुळे आज संस्थेच्या जवळपास शंभर एक लोक असतील आणि या लोकांमध्ये जोही आहे आणि असेही संस्थेमध्ये या संक्रांतीच्या सणामध्ये गोल्ड सोडवण्याची गर्दी असते, परंतु एक चाळीस पन्नास लोक थोडं जास्त आहे त्याच्यापेक्षा आमच्या परिसरामध्ये दिसतात.
सर, खातेदाराच्या पैशाची सुरक्षिततेबाबत खातेदाराच्या जमा करणारी रक्कम पूर्णपणे सुरक्षित आहे का, याबाबत स्पष्ट आपण काय सांगाल सर?
मी संस्थेच्या वतीनं भक् संस्थेची आर्थिक स्थिती भक्कम असल्यामुळं संस्थेचा म्हणजे जे सभासद आहे त्यांचा सर्व पैसा सुरक्षित आहे अशी मी हमी देतो.
बँकेची आर्थिक स्थिती, बुलढाणा अर्बन बँकेची आर्थिक स्थिती सध्या स्थिती कशी आहे? बँक कोणत्या प्रकारच्या आर्थिक संकटात आहे का सर?
संस्था कोणत्याही आर्थिक स्थितीच्या याच्यामध्ये नाही. संस्थेची मुबलक लिक्विडिटी आहे. संस्थेकडे खेळतं भांडवल साडेचार ते पाच हजार कोटीचं जवळपास भांडवल आहे आणि गोल्ड लोन ज्या प्रमाणात सुटत आहे तर तीही लिक्विडिटी आमच्याकडे पुन्हा तयार होत आहे. संस्थेच्या रोज ठेवी वाढत आहे, कर्ज कमी होत आहे, अशा प्रकारची स्थिती आहे.
आरबीआय सहकार विभागाकडून बँकेवर कोणती कारवाई सुरू आहे का सर?
आरबीआय कडून सरकारकडून कोणत्याही संस्थेच्या विरोधात कारवाई सुरू नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
मी Buldhana urban cooperative credit society मर्यादित बुलढाणा मुख्यालय या ठिकाणी सरव्यवस्थापकपदी आहे. माझं नाव कैलास बन्सीलाल कासट आहे.